नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या मुलांसाठी एक नवीन प्रकरण घेऊन आलेलो आहे आणि प्रकरण आहे आपलं पदावली व अक्षरांचा वापर आणि त्यामधील स्वाध्याय 12.2 पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि इथून पुढेही करणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर मधलं पहिलं गणित काय दिलेलं आहे बघा. आता गणित पूर्णपणे बोर्डवरती लिहिलेलं नाही, थोडे थोडे गणित लिहिलेले आहे, जे महत्वाचं आहे ते फक्त बोर्डवरती लिहिलेलं आहे, बाकी आपण पुस्तकातून वाचणार आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे बघा, तर 54 भागिले 6 बरोबर इथे काय दिलेलं आहे, चौकोन अधिक त्रिकोण दिलेला आहे. ही पदावली सत्य होण्यासाठी रिकाम्या चौकटीत पुढील पैकी कोणत्या संख्या लिहाल असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. मग आता त्यासाठी काय करायला लागेल आपल्याला, तर बघा काय करणार आहे आपण या ठिकाणी. पहिल्यांदा एक निरीक्षण केलं तर या दोघांच्या मध्ये बरोबरचं चिन्ह आहे, बरोबर आहे. आता इकडची जर पदावली आपण सोडवली तर काय येईल, तर 6च्या पाड्यात 54 आहे का, तर साइन 9 54 असतात, बरोबर आहे. म्हणजे इकडचं उत्तर किती आलं आपलं, 9 आलं, बरोबर आहे. आणि इथं चौकोन अधिक त्रिकोण असणार आहे, बरोबर आहे. आता पर्यायांचा विचार केला तर पहिला पर्याय काय दिलेला आहे बघा आपल्याला, तर 3 अधिक 7 दिलेलं आहे. 7 आणि 3 किती होतात, 10 होतात, त्यामुळे पहिला पर्याय चुकीचा आहे, बरोबर आहे. 7 आणि 4 किती होतात, तर 7 आणि 4 11 होतात, त्यामुळे दुसरा पर्याय ही चुकीचा आहे. तिसऱ्या पर्यायामध्ये बघा 5 व 4 म्हणजेच किती झाले, 5 अधिक 4 केलं तर इथलं उत्तर सुद्धा किती येणार आहे आपलं, तर 9 येणार आहे. म्हणजे दोन्ही बाजू काय होतात, समान होतात, बरोबर आहे. म्हणजेच तिसरा जो पर्याय आहे तो काय आहे आपला, याचा बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता बघा दुसऱ्या गणितामध्ये काय सांगितलेलं आहे. आता गणित पूर्ण लिहिलेलंच आहे इथं. जर P बरोबर 3, T बरोबर 2 तर काय सांगितलेलं आहे बघा, ही आपली पदावली दिलेली आहे आणि त्याची किंमत किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, मग अशा वेळेला काय करायचं, ज्या दिलेल्या किमती आहेत त्या पदावलीमध्ये टाकायच्या. म्हणजेच काय बघा, P जिथं आहे तिथं 3 टाकायचं, म्हणजे इथं बघा 3 आले, गुणिले परत एक P आहे त्यामुळे परत एकदा 3 टाकले. ठीक आहे, अधिक 2 गुणिले परत एकदा P म्हणजेच किती आले 3 गुणिले T आहे म्हणजेच 2 आले, अधिक आता बघा T गुणिले T आहे म्हणजेच 2 गुणिले 2 आहे. ठीक आहे, गुणाकार करायचा, जसं की बॉडोमासचा रूल आहे त्याच्यानुसार हे गणित सोडवायचं. आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची ही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे किंवा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथं बघा 3 त्रिक 9 झाले, अधिक बे त्रिक 6 आणि साई दोन्ही किती झाले 12 झाले, अधिक बे दोन्ही किती झाले 4 झाले. ठीक आहे, 4 आणि 12 किती झाले 16, 16 आणि 9 म्हणजेच किती आले या ठिकाणी 25 आलेलं आहे. ठीक आहे, आहे का बघा पर्याय आहे. दुसरा जो पर्याय आहे तो काय आहे 25 आहे, म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे आपलं, तर पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, एबीसी दिलेला आहे का नाही, 1 2 3 4 दिलेला आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी व्हिडिओला अजूनही लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इयत्ता 5वी मध्ये शिकणारे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा प्रश्न, तर पुढील पैकी कोणती समानता सत्य आहे असं विचारलेलं आहे. ठीक आहे, मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल बघा, तर प्रत्येक जी Padavali दिलेली आहे त्यांच्या दोन्ही बाजू आपल्याला सोडवून बघावे लागतील. दोन्ही बाजू सोडवल्यानंतर जे समानता आली म्हणजे बरोबर बाजू आल्या तर ती काय असणार आहे, विधान सत्य आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 8 आणि 4 12, हातच्याला 1 2 22 झाले. इथं बघा 4 2 8, 4 2 8 म्हणजे 22, म्हणजे पहिलंच विधान या ठिकाणी सत्य आलेलं आहे. ठीक आहे, अजून एखादं उदाहरण म्हणून दुसरं विधान सोडवून दाखवते. इथं बघा 3 2 6 झाले आणि 3 2 किती आले 6 आले. ठीक आहे, आणि साइन 90 किती होतात तर 54, म्हणजे दोन्ही बाजू बरोबर आलेले आहेत का नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर असं डायरेक्ट भागाकार करता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, या पद्धतीनेही भागाकार करून उत्तर लिहू शकता. ठीक आहे, 8 8 गेले 0, इथं आले 8, 4 2 8, इथं आले 0 म्हणजे 22, म्हणून इथं उत्तर दिलं होतं आपण 22. ठीक आहे, प्रश्न आहे चौथा, त्यात काय सांगितलेलं आहे बघा, तर पुढीलपैकी चुकीची Padavali कोणती? चुकीची Padavali म्हणजे काय, तर आपले जी समानता आहे ती यायला नाही पाहिजे, त्यालाच आपण काय म्हणणार आहे चुकीची Padavali. मग त्यासाठी Padavali आपल्याला सोडवून घ्यावी लागेल. तर बॉडोमासचा जो नियम आहे त्यानुसार जर आपण गेलो त्यात तर आधी आपल्याला काय करायला लागतो, भागाकार करायला लागतो, बरोबर आहे. 4 किती 8 असतं तर 4 दोन्ही 8 असतं, म्हणजे याचं उत्तर 2 आलं आणि इथं गुणिले 7 बरोबर 14, 7 दोन्ही 14 बरोबर 14, म्हणजेच आपल्याला चुकीची शोधायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा इथं भागाकार आहे, 3 9 27 आले, गुणिले इथं 3 बरोबर 9 आले, 9 त्रिक किती झाले 27 आले आणि इकडे 9 आले, म्हणून काय केलं बरोबर नाही, म्हणजेच काय आहे चुकीचे आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी काय असणार आहे बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर त्याच पद्धतीने पुढचं जर सोडवलं तर या आधी बघा आपण आधी काय करतो बेरीज करतो, बरोबर आहे. 8 आणि 5 13, हातच्याला 1 म्हणजे 23 वजा 13 बरोबर 10, 23 मधनं 13 गेले 10, इथं सुद्धा किती आले 10, म्हणजे बरोबर Padavali आहे. इथं सुद्धा तसंच करायचंय, 16 आणि 5 किती झाले 21 वजा 12 बरोबर 9. ठीक आहे, 11तनं 2 गेले 9 राहिले, म्हणजे 12, 21 मधनं 9 12 गेले 9 राहतात, बरोबर आहे. आणि इकडे सुद्धा 9 आले, म्हणजे ही सुद्धा बरोबर आहे. म्हणजे जी चुकीची Padavali होती म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी काय असणार आहे बरोबर पर्याय असणार आहे. आता हा प्रश्न जो होता आपण आताच काय केलं बघा तिसरा, आणि हा जो होता तो चौथा प्रश्न होता, दुसरा नाही. ठीक आहे, तर तिसरा आणि चौथा प्रश्न आपण सोडवलेला आहे आणि पाचवा जो प्रश्न आहे यांच्याच सारखा आहे, त्यामुळे तो प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर काय येतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. ठीक आहे, सहावा प्रश्न बघूया काय सांगितलेलं आहे बघा, पुढील पैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला सगळ्या पदावल्या ज्या आहेत त्या काय कराव्या लागतील सोडवाव्या लागतील. ठीक आहे, आता कसं सोडवणार बघा, जर प्रत्येक वेळेला आपल्याला अशा ज्या वेळेला पदावल्या येतील त्यावेळेला बॉडोमासचाच नियम वापरायचा आहे. ठीक आहे, हा नियम जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याची लिंक Description मध्ये आहे, ती तुम्ही बघून घ्या. आता या ठिकाणी बघा पहिल्यांदा आपण गुणाकार करतो, म्हणजे हे 10 तसेच राहिले आणि 3 त्रिक किती झाले 9, म्हणजे 10 9 गेले, उत्तर किती असणार आहे याचं 1 आलं. ठीक आहे, दुसरी Padavali सोडवले तर इथं बघा 10 त्रिक किती झाले 30 अधिक 3 म्हणजेच किती झाले आपले 33 झाले, 30 अधिक 3 33. ठीक आहे, त्यानंतर आता इथं जरी कंस टाकला असेल तरी सुद्धा या ठिकाणी सगळीकडे बेरजेचं चिन्ह असल्यामुळं डायरेक्ट बेरीज करू शकतो, तरी पण बॉडोमासच्या नियमानुसार गेलो तर बघा 10 अधिक 3 आणि 3 6 म्हणजेच या ठिकाणी किती येणार आहे 16 येणार आहे. ठीक आहे, आता इथं बघा इथं 3 त्रिक 9, ठीक आहे, आणि अधिक 10 म्हणजेच 19 आलेलं आहे. म्हणजे सगळ्यात मोठी पदावलीचं उत्तर किती आलेलं आहे तर 33 आलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा सातवा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा, तर कोणत्याही संख्येला 1 ने भागले असता, म्हणजे कुठलीही संख्या आहे आणि त्या संख्येला जर आपण 1 ने भागलं तर येणारा भागाकार त्या संख्ये एवढाच असतो, बरोबर आहे ना. म्हणजे कुठल्याही संख्या घेतली आणि त्या संख्येला आपण 1 ने भागलं तर ती संख्या हेच उत्तर असणार आहे, बरोबर आहे. हा गुणधर्म अक्षरांचा वापर करून कसा लिहाल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहिला पर्याय बघितला तर इथं बघा n भागिले n बरोबर 1, बरोबर आहे. पण आपल्याला देताना काय सांगितलेलं आहे की एखादी संख्या म्हणजे जर समजा इथं 3 भागिले 1 तर उत्तर किती असणार आहे, 3 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला कुठल्या संख्या चेंज करून बघायच्या आहेत, फक्त या संख्या चेंज करायच्या आहेत, म्हणजे बदलायच्या आहेत. ठीक आहे, पण इथं देताना काय सांगितलेलं आहे, दोन्ही संख्या काय दिलेल्या आहेत आपल्याला, सेम दिलेले आहेत, बरोबर आहे. म्हणजे 3ने 3ने भागलं तर उत्तर किती येणार आहे, 1, म्हणजे हा पर्याय आपला चुकीचा आहे. ठीक आहे, दुसऱ्या पर्यायात बघा तर इथं 3 भागिले 1 केलं तर उत्तर किती असणार आहे आपलं, 3 असणार आहे, 3 असणार आहे, बरोबर आहे. पण इथं देताना किती दिलेले आहे आपल्याला, 1 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. आता तिसऱ्या पर्यायात बघितलं तर इथं बघा 3 भागिले 1 बरोबर 3, म्हणजे इथं सुद्धा 3 आहे, इथं सुद्धा 3 आहे. त्याच पद्धतीने इथं n आहे, इथं सुद्धा n आहे. म्हणजेच काय झालं तर तिसरा जो पर्याय आहे तो काय आहे इथं बरोबर आहे. ठीक आहे, आता इथं तर 1 भागिले 1च दिलेला आहे, त्यामुळे चौथा पर्याय असणं शक्य नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे काय आहे, सातव्याचं उत्तर आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण आठव्या प्रश्नाकडे. आठवा प्रश्न बघूया, काय सांगितलेलं आहे बघा, पुढे दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती योग्य चिन्हे येतील. 2020 ला हा प्रश्न विचारलेला आहे. बऱ्यापैकी या स्वाध्यायातील प्रश्न परीक्षेला विचारलेले आहेत, त्यामुळे हा स्वाध्याय सुद्धा व्यवस्थित करा. हेच प्रश्न येतील असं नाही, पण अंक बदलून यासारखे दुसरे प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा तुम्हाला ही चिन्ह दिलेली आहेत, 4 पर्याय आहेत आणि इथं तुम्हाला बॉक्स दिलेले आहेत, ठीक आहे, चौकटी दिलेली आहेत आणि या चौकटी भरल्यानंतर उत्तर आपल्याला किती यायला पाहिजे, 48 यायला पाहिजे, बरोबर आहे. आता बघा पहिल्या पदाचा आपण विचार केला तर या ठिकाणी बघा 6 भागिले 2 इथले चिन्ह वापरायचे आहेत आपल्याला, वजा 10 गुणिले 5 अधिक 5. ठीक आहे, सोडवलं. इथं बघा काय करतो आपण, भागाकार करतो, बेत्रिक 6 वजा 10. आता इथं आपण डायरेक्ट करूया थोडस, 10 पंचे किती होतात इथं, तर 50 होतात, बरोबर आहे ना, अधिक 5. अच्छा 5 आणि 3 किती झाले, 8 वजा 50, म्हणजेच 10 8 गेले, 2 राहिले, ह्याच्याला 1 म्हणजे 42 आले. पण इथं चिन्ह कशाने येणार आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे, त्यामुळे उत्तर काय असणार आहे, वजा 42 असणार आहे. ठीक आहे, आता हे जर चिन्हांचे नियम तुम्हाला माहिती नसतील तर त्याचेही आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. किंवा गणिताचा बेस ही स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची प्लेलिस्ट आहे, ज्यामध्ये बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये बनवलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे खाली आपण देत आहोत डिस्क्रिप्शन मध्ये, ती एकदा बघून घ्या. ठीक आहे, इथं बघा गुणाकाराचं चिन्ह आहे. आता 6 गुणिले 2 वजा अधिक अधिक 10, नंतर काय असणार आहे भागिले 5 वजा 5. ठीक आहे, सोडवलं तर इथं बघा हे 2 हे 2 आहेत. पहिल्यांदा भागाकार करायचा असतो, त्यामुळे 6 गुणिले 2 अधिक 5 दोन्ही 10, 2 वजा 5. ठीक आहे, 6 दोन्ही 12 अधिक 2 वजा 5,
12 अधिक 2 बरोबर 14 झाले आणि 14 वजा 5 म्हणजेच किती आलेलं आहे बघा, 9 आलेलं आहे.
कारण उत्तर आपल्याला 48 आणायचं आहे. ठीक आहे, नंतर बघा 6 भागिले 2 गुणिले 10 अधिक 5 वजा 5 बरोबर काढायचे आपल्याला. बेत्रिक 6 म्हणजे 3 आले, गुणिले 10 अधिक 5 वजा 5, 10 त्रिक 30, 30 आणि 5 35 झाले. ठीक आहे, आता मी तर डायरेक्ट केलं, तुम्हाला जर जमत नसेल तर आधी गुणाकार केला. 10 त्रिक 30 अधिक 5 वजा 5, 35 वजा 5 म्हणजेच किती आले या ठिकाणी 30 आलेलं आहे. ठीक आहे, आता शेवटचा पर्याय. आता या ठिकाणी बघा 6 भागिले 2 अधिक किती आहे 10, नंतर काय आहे गुणिले 5 वजा 5, इथं परत भाग घालवला 3 आले, अधिक 10 पाचे 50 झाले वजा 5 अधिक बेरीज करतो म्हणजे इथं आले 53 वजा 5, 13तनं 5 गेले किती राहिले 8 राहिले, हातच्याला 1 म्हणजे 48 आले, बरोबर आहे. म्हणजेच उत्तर किती आलं बघा 48 आलेले आहे. म्हणजे चौथा पर्याय या ठिकाणी काय आहे आपला बरोबर आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण नवव्या प्रश्नात. आता नववा जो प्रश्न आहे तो सुद्धा याच पद्धतीचा असल्यामुळे तो प्रश्न सुद्धा तुम्ही सोडवायचा आहे. जर तुम्हाला तो प्रश्न सोडवायला नाही जमला तर तुम्ही मला खाली कमेंट करून सांगा की मॅडम आम्हाला नववा प्रश्न जमलेला नाही, तुम्ही सोडवून द्या. ठीक आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तो प्रश्न तुम्हाला सोडवून देईन. ठीक आहे, जाऊया आता दहाव्या प्रश्नाकडे. दहावा प्रश्न आपण बघतोय, काय सांगितले बी गुणिले 1/8 बरोबर 8 दिलेलं आहे, तर बी बरोबर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, याच्या आता दोन पद्धती आहेत. पहिली सोपी पद्धत सांगते. इथं बघा बी गुणिले 1/8 म्हणजेच बी छेद 8 बरोबर काय आले 8. आता तुम्हाला थोडे हे नियम अवघड वाटतील, पण एक छोटीशी लक्षात घ्या गोष्ट. ज्या वेळेला आपण सोडवतो काय म्हणतात एक सामायिक समीकरणे वगैरे सोडतोय, आता पुढे जाऊन आहे तुम्हाला, पण ट्रिक म्हणून मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेला बघा बेरजेचं चिन्ह असेल म्हणजे ए अधिक 3 बरोबर 8 असेल, त्यावेळेला ही जी संख्या आहे अधिक 3 ती काय करायची आपल्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडच्या बाजूला घेताना ती विरुद्ध चिन्ह करून घ्यायची आहे. म्हणजेच काय करणार बघा आपण, तर ए बरोबर 8 वजा 3 करणार, बरोबर आहे. आणि तेच जर इथं वजाचं चिन्ह असतं तर आपण इथं अधिक केलं असतं. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला गुणाकार भागाकार मध्ये सुद्धा वापर करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे काय करायचं बघा, ही जी संख्या आहे ती काय आहे, भागाकारात आहे, बरोबर आहे. भागाकाराच्या विरुद्ध काय असतं, गुणाकार असतं. म्हणजे हा जो बी आहे तो तसाच ठेवायचा, इथला 8 तसाच ठेवायचा. इथं दुसरी संख्या घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं 3 घेतले तर इथं आपण काय करणार आहे बघा, हे 3 इथं राहणार आणि इथले जे 8 होते ते इकडे गेल्यानंतर गुणाकारात जातील, म्हणजेच 8 त्रिक 24, म्हणजेच बी ची किंमत तुम्हाला लगेच मिळून जाईल. म्हणजे प्रत्येक पर्याय तुम्हाला शोधत बसायची गरज नाही. ठीक आहे, म्हणजे देताना आपल्याला प्रश्नात काय दिलं होतं तर बी छेद 8 बरोबर 8 दिलं होतं, म्हणजे बी बरोबर 8 गुणिले हे इकडे गेल्यानंतर काय झाले, गुणाकारात गेले, जे भागाकारात म्हणजे छेदात होतं ते अंशात जाणार पण गुणाकाराला जाणार. ठीक आहे, म्हणजेच उत्तर किती आलं आपलं, 64 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला ही पद्धत अवघड वाटत असेल तर काय करायचं बघा, पहिला पर्याय काय दिलेला आहे 1, तर इथं 1 गुणिले म्हणजे जिथं बी आहे तिथं ती किंमत टाकायची 1 छेद 8. काय आले इथं 1 छेद 8 आली, इथं किती आहे आपलं 8 आहे, बरोबर आलं का नाही. ठीक आहे, 2 दुसरा पर्याय आहे आपला 16. ठीक आहे, म्हणजे 16 गुणिले 1 छेद 8 बरोबर. आता इथं बघा भाग जातो 16ला, म्हणजे 16 छेद 8 केले तर आडवा भागाकार म्हणतो याला, तर इथं बघा 8 एके 8, 8 दोन्ही 16, म्हणजे उत्तर किती आलं आपलं 2. आपल्याला पाहिजे होतं किती 8, म्हणजे हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. ठीक आहे, तिसरा 64 दिलेला आहे म्हणजेच गुणिले 1 छेद 8 म्हणजेच 64 भागिले 8, 8 आठी 64. ठीक आहे, म्हणजेच किती झाले बघा 8 आले, किती पाहिजे होते आपल्याला 8, म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपतो, म्हणजे स्वाध्याय 12.1 या ठिकाणी पूर्णपणे सोडवलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा तुमच्या मित्रांना आणि कमेंट करून सांगा की माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली. ठीक आहे, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.